Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मोटारसायकलच्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू. राळेगाव शहरातून जाणाऱ्या तीनशे एकसष्ट बी रोडवर अपघातात सोळा जानेवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वर्धा बायपासजवळ भीषण अपघातात दोन इसम ठार झाल्याची घटना घडली आहे. विरुद्ध दिशेने ये जा करण्याच्या कारणाने हा अपघात घडला आहे. काल झालेल्या अपघातात रावेर येथील संकेत विनोद एकोणकर यांचा यवतमाळ येथील दवाखान्यात नेत असताना मृत्यू झाला, तर आपटी येथील मनोज शंकर पुसनाके वय वर्ष अठ्ठावीस यांना राळेगाव येथील दवाखान्यात मृत घोषित करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव हे स्वतः स्टाफसह घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी जखमींना उपचारासाठी दवाखान्यात पाठवून अपघाताची पुढील चौकशी केली आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.